ह्यो असा बटर पेपर, मग तो असो घालून घेता आणि त्याच्यावर ता या ओतला काय ता?
मिश्रण.
मिश्रण. तर दोन असं तसे वाटी घेतल्यानं. कशी असाय? बरे असाय मा? तर आज माझी बहीण बनवतली या केक. खयचो केक?
Chocolate lava cake.
हा, चॉकलेट लावा केक बनवतली या. तर आपण बघूया आता कसा बनवता, म्हणजे माका पण माहित नाही हा केक कसो बनवतात. तर ता चला तर मग बघूया आपण ता कसं बनवता केक. ओरिओ बिस्किट असा, 10 वाले दोन ओरिओ बिस्किट घेतल्यान ते ना, एक फोडून घातल्यान आणि त्याच्यानंतर ही बघा ओरिओ ही बिस्किटा. तर त्याच्यानंतर काय?
दूध.
हां, त्याच्यानंतर ता दूध घालतला आतमध्ये, दूध घालतला ना, मग त्याच्या आतमध्ये ता दूध घालतला. केवढा घालूचा?
बिस्किटा वितळापर्यंत.
हां, बिस्किटा वितळापर्यंत त्याच्यात दूध घालायचा, म्हणजे ढवळूचा असतला. हां, मग ता ढवळतला, बिस्किटा वितळेपर्यंत त्याच्यात दूध घालायचा. क्रीम पण आतमध्येच टाकायची, वेगळी करायची नाही. तुमका आवडतं की नाही माका कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर काय झाला माहीत काय, हेका बोललेलं आहे की आज बनवू नकोस, उद्या बनव, उद्या बनव. नाही, मी आजच करतले, नाही, मी आजच करतले. कारण काय, मी खाऊ शकत नाही, कारण माझो आज उपवास असा. काय सांगता, माका बोलला मी तुका उद्या बनवून देते म्हणून. बघूया आता उद्या ह्याचो उजाडता काय, माका वाटणार नाही माका उद्या परत बनवून दे. असून दे, खाऊन देते एकाच. आपण काय व्हिडिओ करूया त्याचो. पाणी उकळत ठेवल्यान असा, तर दाखवतोय. हे बघा, आपण असं पाणी ठेवचा असा. खाली जी आपण काय घेतो गो, काय ता?
मिवना.
निवना.
हा, निवना.
निवना असा. निवना.
निवना नाही आता.
मग?
ह्या आई काहीतरी ह्या काढूक घेता, घावणे काढूक.
घावणे काढूक आम्ही ह्या घेतो खालती, बिडा करपता म्हणून. मग त्याचा असा तुम्ही निवना घेऊ शकताय, स्टीलचा होया. जर प्लॅस्टिकचे खाली जर ते का ह्या असतील तर ती जळताला आता. तर तुम्ही म्हणजे करा ह्या होताला, तर तुम्ही घेतला तर स्टीलचाच घ्या खाली. तर पाणी उकळलेला हा, त्याच्यावरती आता आपण बघू. बोललं होतंय आज करू नकोस, आज करू नकोस, उद्या कर. माका तर खाऊन सारखे वाटता ना.
मी तुका बोललोय ना उद्या करते म्हणून.
उद्या केलंस तू उद्या. आजच करताना किती रडत होता, उद्या करताना.
आता
स्वतः गोया, स्वतः गोया आता बरोबर करतला.
ते पण
आणि मी सांगितलंय तर नाही करूचा. हा. तर तुमका ना इनो घालताना दाखवते मी. हळून असो ह्या केलेला आहे ना, म्हणजे एकदम बारीक असं झालेला, तुम्ही बघू शकताय.
तर त्याच्यामध्ये ता घालताला, ह्या काय घालतलो, इनो हा का ह्यो? मग त्याच्यामध्ये ह्या घालताला इनो, ह्या इनोचा पॅकेट हा, मग एक अख्ख्या पॅकेट घालताला त्याच्या आतमध्ये, म्हणजे आपलो केक फुगतलो ते ना. इनो घालता ह्याच्यात, तर म्हणता की आता अर्धाच पॅकेट घालते, कारण
कमी आहे.
कमी आहे म्हणजे दोन बिस्किटं आहे ना खाल्ली आहेत त्याच्यातली, त्याच्यामुळे तर कमी झालेला, नाही तर बरोबर होता. त्यांनी दोन बिस्किटं खाल्ली, त्याच्यामुळे तुम्ही जेवढी बिस्किटं असतली तेवढंच तुम्ही इनो घाला, जास्त नका घालू.
वाव, वास बघ.
असून दे. तो असा बटर पेपर मग तो असो घालून घेता आणि त्याच्यावर ता या ओतताला काय ता
मिश्रण.
मिश्रण. तर दोन असं तसे वाटी घेतल्यानं. डेअरी मिल्क चांगली नाही का?
ठीक आहे. हे उचलता.
तसंच असतं ते, टाकतात आतमध्ये. सरळ फक्त कर तिकडून. त्याच्या आतमध्ये घालताला आता dairy milk. Wow, dairy milk. मी चॉकलेट खाऊ शकते. चॉकलेट खातात उपवासला?
नाही खात.
खातात.
नाही खात.
खातात. माका चॉकलेट हा, मग ना, तर ता घालताला डेअरी मिल्क त्याच्यामध्ये.
खाऊ पण नकोस.
हे बघा, तुम्ही बघू शकताय. अजून घाल गो.
अजून घालतय ना, घालत का, घालत थांबवलंय का?
सगळीच अर्धी अर्धी घाल, नको.
हो, दोन्ही साईडने, अर्ध मधलं एक साईड, एका एक साईड ते का.
मग अशी आपण डेअरी मिल्क घालून घ्यायची आणि त्याच्यावर अजून एक लेअर घालतलं काय? मग त्यानंतर सुद्धा हे बघा, त्याच्यावरती असा करून त्याच्यावर पण घालून घ्यायचा. असोच आपण दुसऱ्या वाटीमध्ये ठेवलो, तो पण असोच करूची आहे, त्याची पण प्रोसेस अशीच करूची आहे. आता आपलो लावा केक रेडी झालेलो असा. आता आपण तेका ठेवतलो गॅसवरती आणि आपला ऑलरेडी पाणी उकळलेलाच असा. तर त्याच्यासाठी किती वेळ लागतलो?
5-10 मिनिटं.
5-10 मिनिटं. मग लावा केकसाठी आपल्याला फक्त 5-10 मिनिटं लागतली. तर आता मी तुमका ता गॅसवर ठेवताना दाखवते. तर चला तर मग बघू. आता ता ठेवता गॅसवरती लावा केक.
ठेवतो ना.
असं ठेव ना सरळ, तसे वाकडे चढतले. क्रॉस कशाक ठेवतं?
तर हे बघा, आपले केक असे दिसत आहेत. वरून तुम्ही पाहिजे तर ड्रायफ्रुट्स घालू शकता. ड्रायफ्रुट्स घालायचे ना?
घालतात.
हां, तर तुम्ही वरून ड्रायफ्रुट्स घालू शकता. तर आता मी किसून ना, पण 5-10 मिनिट आपण आता गॅसवर ठेवूया.
किसून.
तर आता आपलो लावा केक झालो की नाही आता आपण बघतलो. तर मी तुमका 5-10 काहीतरी मिनटं बोललेलं आहे, तर सॉरी, 5-10 मिनटं नाही, 20 मिनटं लागलेली असत. तर आता आपण उघडून बघूया केक आपलो रेडी झालो की नाही. तर उघड गो. तर ह्यो बघा आपलो लावा केक, वाव, तयार झालेलो असा. तुम्ही बघू शकताय. माका बघून खावसारखं वाटतं, पण माझा उपवास आहे, मी खाऊ शकत नाही.
मी दाखवू काय खाऊन?
तू नालायक असस, उद्या नको करू फक्त, मग बघ तू. तर हे बघा, आता तुम्ही सुद्धा केक खाऊ किया, लावा केक. तर व्हिडिओ आवडलो असात लावा केकचो तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. Thank you, bye bye.